चहांद येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिमा फलकाचे अनावरण. जिल्ह्यातील राळेगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या चहांद येथे एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे औचित्य साधून प्रतिमा फलकाचे अनावरण करण्यात आले. चहांद येथील मातंग समाज हा अत्यल्प असल्याने कुणीही पुढाकार घेण्यास तयार होत नसे. गेली अनेक वर्ष प्रतिमा फलक लावण्यात अपयशी ठरत असलेल्या युवकांनी अखेर या सुवर्ण असलेल्या लोकशाहीरांच्या जन्मदिनी प्रयत्न सफल झाले. चहांद येथे प्रथमच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी समाजबांधव व गावातील तरुण युवक व महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा फलकाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे शंकर राऊत व चारुदत्ता पाटील, शरद कांबळे, मनमोहन चांदेकर, सुभाष कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्याच वर्षी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅली प्रतिमा फलकापासून रमामाता बौद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पूजन व माल्यार्पण करून अभिवादन केले व लोकशाहिरांच्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. नंतर रॅलीचे प्रस्थान स्थानिक चौकातील भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून अभिवादन केले. यावेळी S T, S C, O B C बांधव हजर होते. यावेळी चारुदत्त अशोकराव पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल मोलाचे उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य हजर होते. तसेच शंकरभाऊ राऊत, सामाजिक कार्यकर्ते मनमोहन चांदेकर, सुभाष कांबळे, शरद कांबळे, संजय गेडाम, देविदास सिडाम, प्रमोद तामगाडगे, दीपक खडसे, महेश खडसे, उत्तम खडसे, जयश्री खडसे, नैनाताई खडसे, मालाताई चांदेकर, बाळा खडसे आदी हजर होते. कार्यक्रमाचे संचालन महेश खडसे तर आभार शरद कांबळे यांनी मानले. Prime Media twenty four Vidarbha प्रतिनिधी संजय कारवटकर.